आणि मुक्त व्हायचा बोध चांगदेवान चौदाशे वर्ष योग करून ज्ञानाला शरण जावं लागलं. योगानं काम झालं नाही. जिथं भगवत प्राप्तीला योग कमी पडतो. याच्या पॉईंट लक्षात घ्यायचे वेदांतामध्ये. भगवंताची प्राप्ती आणि भगवंताची भक्ती दोन गोष्टी आहेत आपल्याकडे. भक्तीमध्ये जो भाव असतो आणि प्राप्तीमध्ये जो जगताचा अभाव असतो, बुद्धीचा स्वभाव असतो, संसारिकताचा कुभाव असतो. प्रत्येकाच्या ठिकाणी वेगळा. कुभाव म्हणले की संसारी घ्यायचाच, स्वभाव म्हणले की वृत्ती घ्यायचीच, आणि अभाव म्हणले की ज्ञानी घ्यायचाच, प्रभाव म्हणले की ज्ञान घ्यायचंच, आणि भक्ती म्हणले की पांडुरंग घ्यायचं. अनंग शक्ती त्या ठिकाणी भगवत भाव जागा असतो, ईश्वराचं प्रेम घट्ट असतं, तर त्या भगवंताला वर आपलं ओझ असतं. पण ते फेडण्यासाठी त्याला संत व्हावं लागतं. त्या ग्रंथात जो विषय सांगितला, जो आशय मांडला, आशय म्हणजे मुक्ती, आशय म्हणजे मुक्ती आणि विषय म्हणजे त्याची प्राप्ती कशी व्हावी हा विषय. आणि आशय मनाचा की सुख पाहिजे, आशय म्हणजे आशा. एक आशा असते स्त्रीला आधी संततीबद्दल, नंतर संपत्तीबद्दल, पण मुक्तीबद्दल आशा करणारे फार स्त्रिया कमी. जी बुद्धी पावन आहे, पवित्र आहे, सुंदर आहे, तपोमय आहे, भक्तीचं बल आहे, तर त्या भक्तीच्या बलानं भगवंताकडे जाता येतं आणि ईश्वर समरस होता येतं, अज्ञान समाप्त करता येतं आणि देहभावाला सोडून जगता येतं, त्याला जीवनमुक्त म्हणता येतं. अशा टप्प्याटप्प्याने ज्ञानाची मांडणी भगवंत सांगतात. मुक्त होतात. आसक्ती तुमच्या सोबत आहे, तिला टाकल्याशिवाय परमगती होतच नाही. विरक्ती तयार झाल्याशिवाय मुक्ती भक्ताच येत नाही. संतांच्या संगतीशिवाय मी कोण कळतच नाही. आणि अज्ञान सोबत आहे त्याला सोडता येतच नाही. अज्ञान म्हणजे भगवंताबद्दल न कळणं, देहाचा संबंध असणं, सतत विकारात राहणं आणि वृत्तीवर येणं, जगताला पाहणं, नेहमी करणं आणि भगवंतापासून दूर जगणं, त्याला म्हणतात मी यावर माझं माझं का म्हणावं, हा धोका आहे.
असं पुढे घाट आहे आणि पाठी असते, पुढे धोका आहे, सावकाश चला. तर आपण ते बघितलं नाही, सावकाश गाडी केली नाही तर धोका होतो. हा धोका आहे, पुढे बघितलं नाही तर धोका होतच. ती गाडी उलटत, ती तुमची गाडी उलटत नाही का? तसं त्या गाडीला ब्रेक आहे, तसं मनाला पण ब्रेक आहे. तिकडचा जर फेल फेल झाला तर गाडी थांबत नाही. आणि हा ब्रेक जर हातात आला नाही तर भगवंत मिळत नाही. पण लक्ष मनाला ब्रेक असतात पाहिजे. थांब म्हणलं की थांबलं पाहिजे. ते जर दुःख करायचं त्या दुःखातून नाही थांब, दुःख जाऊ नको. तुम्ही जर त्या दुःखातून येता दुःख वाढतं आणि मन सडतं. गोळी कसं म्हणायला लागते, बीपी शुगर आजकाल तर शकले तिथं परमार्थ नसतं, तिथं शुगर होतं, उत्पन्न होतं. तिथं परमार्थाची ताकद येऊ शुगर लांब जाते. माझ्या पाठाची तुला दहा वर्ष पाठालं निर्भाव आला गोळी कसं आहे मतायला, म्हणजे जसं केमिकल टाकतात पोटात तसे इंद्रिय खराब होतात. चांगली गोळी बेकार आहे. कारण म्हणजे खाण्यास होत नाही. खाण्यात मन जर व्यवहारात नाही ठेवलं तर शुगरच नाही. तुमचं मन निघतच नाही ना बाहेर. निघतं का? देहातून निघतं ना, जगातून निघतं, निघतं, कशातून निघत नाही. म्हणून गीता आणि ज्ञानेश्वरी लागते. अर्जुनाला जे बोध दिला तो वेद होता. वेद म्हणजे गीता, आणि गीतेचं रूपांतर ज्ञानेश्वरी, आणि त्याच्यानंतर पासष्ट ओव्या. कारण चांगदेवाला पासष्ट वयात मोक्ष झाले ना, त्याच्यात मुक्त झाले ते. चांगदेव पासष्टी नऊ हजार पासून अक्कल नाही. पण एक कळतं की जे पदार्थ नाही, जो देह तुझा नाही, तू देहाचा संबंध करते, दुःख धरती आणि वासने शिरती आणि मी मी करती का? कारण हे ज्ञान नाही त्या लोकांना आणि भेटतच नाही. मला न राहायचं पंढरपूरमध्ये हेच कारण आहे, तिथं काहीच माहित नाही का. आणि लावलं ब्रह्मचर्य सांभाळलं आणि जगताला वेदांत देऊन आपल्या महिमेत राहिले. अशा महान महात्म्याच्या मठ आहे. साधारण आहे आयुष्य आता उद्या एखादं संपू कशी वळवळ होती, दे दे कुणापाशी पिशव्या, कुणापाशी टोपले, आहे का ते गोष्ट? त्याचा हातच बोलले, टोपले नाहीतच. आणि त्याच्यापाशी टोपला आहे, त्याच्यापाशी पिशवी आहे, एकदा धारूला आहेत का हात उघडे काही मागायला, दोन्ही हात पॅक किती कळांत चेंडी लावून. आता पुढे सांगते, समचरण दृष्टी विठेवरी तेथे माझी हरी वृत्ती राव, आणि लगे माईक पदार्थ तेथे माझे अर्थ नको देवा. तुकोबाचा अभंग आहे. तेव्हा माईक पदार्थ हे जगतातले नष्ट होणारी मरणारी, हे देह सुद्धा नासानं घंट्यानं मरायला, तासानं वाढायला, आयुष्यभर कालाकडे चालले, देह क्षीण व्हायला, हे देह तरी काय चांगलं आहे का? आणि जगत तरी काय खरं आहे का? विषय काय सुख देतात का? नातं काय बरं आहे का? मग कोण बरं आहे? सखा पांडुरंगा. मग हे काय का आपला विषय काय होता की तो काय करतो, भक्तीमध्ये भुलवितो आपल्याला, दंगा होतो आणि तेव्हा ज्ञान देतो. बोला, तो भुलतो, मान्य आहे मला, भक्तीला भुलतोच, पण ज्ञानापाशी थांबतो. शब्द करून घ्यायचा नाही, त्याच्यापुढे मला बोलता येत नाही, विचार तुम्ही करायचा, बरोबर आहे ना? भक्तीला बोलतो पण ज्ञानापाशी एक रूप असतो, तुझ्यावर महिमा ज्ञानाची, पण भक्तीनंतर ज्ञान होत हे तितकंच खरं. आधी ज्ञान उत्पन्नच होत नाही. जेव्हा त्याला त्या जीवात्म्यापाशी एक व्हायचं असतं तेव्हा ते भक्तीनंतर त्याची भेट होती. आता दुसरा विषय, समचरण दृष्टी. अभंग म्हणतात तुम्ही काकड्यावाली माकड, ते बघून माझ्याकडे ये, दृष्टी ठेव, समचरण दृष्टी, हे माझं रूप आहे परब्रह्म. तुम्हाला बरोबर म्हणलं, कोणाच म्हणलं नाही बापाच्या बापाला, परब्रह्म सावळा तो हा विटेवरी. त्याला बरोबर म्हणलं असं कुणाला कळतं का? कोणी बाय म्हणतात का हे असं का हो, कोणी बोल की असं का हो, कुणी बोलावं घरामध्ये एक पहिला जाऊ म्हणा, नंतर पक्का परमार्थ कच्चा आहे, बरोबर आहे ना? समजून व्यक्ती विटेवरी साधली त्याचे माझे हरिवृत्ती राहो. ज्या ठिकाणी व्यापक रूपाने सम म्हणजे सगळ्या ठिकाणी तूच आहेस आणि तू विठेवरच आहेस, तू आज बी आहेस आणि तू खरा बी आहेस, तू व्यापक बी आहेस, माझ्या जवळ बी आहेस.
तुझा मला संबंध आहे नाही का? पण मी हा संबंध केलाय तो बंद कर. त्या संबंध आहे का आपला? मग ते संबंध आहे. ऐकू तर बरं वाटतं, पुन्हा घर खरं वाटतं आणि पुन्हा घर खरं. म्हणून तो त्यांना सांगितले तुकोबाना अभंगातून की समाधान दृष्टी विटेवरी साजरी तेथे माझे हरी वृत्ती राहो. मला संसार बी झाला, सुख दुःख झालं, पण माझी वृत्ती तुझ्यापाशी राहू दे, देहाकडे येऊ देऊ नको. हे मागणे समाधान दृष्टी विटेवरी तेथे माझी वृत्ती हरी राहो. अनेक न लगे मायिक पदार्थ. देवा आतापर्यंत खूप दिले जन्म मृत्यू लेकर नवरी घर दार पैसा मग दिले देवकंडा दिले नाही का? हर जन्मात पती लेकर घर वासना विषय आणि मग आणि शेवटी सुख आणि दुःख. आता सगळं संपव देवा. तुझ्या वारीला आलो तू तार, अज्ञानाला मार, संसार माग सार आणि बुद्धी ब्रह्माकार, तुला ब्रह्माकार करून टाक. ती देहाकार झाली आहे. सुख दुःख भोगायला मी त्यातून बाजूला काढ आणि तुझ्या चरणावर वृत्ती राहू दे आणि निरंतर तुझ्याच मला भान येऊ दे, अखंड तुझ्या समाधीत मला भिजू दे, आत्मरूप मला भोगू दे, देहभाव माझा जाऊ दे, तुझ्या आत्मलिंगात मला येऊ दे, त्या देहातून मला बाहेर निघू दे. तुला माझं मागणं आहे. वारीला आल्यावर एकच कार तू मला तार, तुला एकच मागायचंय की मला दूर करू नको, कधी माझा अवेर करू नको, माझी चूक दोष बघू नको, माझा भेद ठेवू नको आणि मला देहभावात येऊ देऊ नकोस. मागायचं तरी अक्कल आहे का आपल्याला? त्याला बघितलं की बघत बसा वाटतंय, ते वेळ कोण टाकतं काय? त्याला नाही जायचं. तुझ्या पायापाशी तूच आणलंस, एक रूप तूच कर, देहातून भिन्न कर, अज्ञान भस्म कर, भक्तीनं हृदय भर आणि चित्त तुझ्या चरणावर स्थिर कर आणि तुझा अभेद नित्य तयार कर, भेदाला समाप्त कर, तुझ्या वारीला आले हेच कर,
वासुदेव.
हेच मागा त्याला तो देतो. रडल्याशिवाय पाहिजेच बी नाही. मग ते शांत बसले मुरुग्या, रडलं की बोंबलं की ती तसं त्याला मागितलं की ते देतो.
बिना बोलल्याशिवाय काय आहे? बोध आहे. आणि संत म्हणजे ज्ञान. त्यांच्यापाशी भेटतं ते ज्ञानच. त्याबरोबर संसारापाशी घराने सांगून डोकं आउट. त्यांच्यापाशी गेले की काहीतरी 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 कळतं. आणि काय काय जळतं, पापून जळतं, काहीतरी मिळतं, काहीतरी कळतं आणि पापून जळतं. बाकी कर कुणाकडे जात जाऊ नये. तुम्हाला एक सांगते, मी जे काय केलं ते मी संताला सोडलं नाही आणि संसाराला भिडले नाही. करायचं बोचकं फेकायचं आणि बाहेर निघायचं. काय कुणाचं कोण गेले काय ते बायकाला घेऊन, काय ते नाही तर जायचं कामाचं नाही. पोर दिले सुनाला, मन दिलं देवाला.
एवढ्या करते.
हे ब्रह्मविद्या आहे, हे बुद्धी आहे. आणि ती बुद्धी भगवंतापासून दूर आहे, देहाच्या जवळ आहे. त्याला विद्या. कारण ह्या लोकांना भाषा काय कळणार? जी बुद्धी देहाला चिटकलेली आहे, अज्ञानात भटकलेली आहे, दुःखात चटकलेली आहे, पांडुरंगापासून दुरावली आहे, ती अविद्यावृत्ती आहे. तिला कळत नाही, तो बघतो पण ती कळत नाही. त्याला बघणं वेगळं, त्याचं कळणं वेगळं आणि त्याला मन मिळणं वेगळं. दोन गोष्टी आहेत. त्याला बघणं आनंद होतो, त्याला कळण्यावर आनंद संपतच नाही. ते बघूच तर घरी आले संपला. चूक आहे माझं, चूक आहे का? ते रूप गोड वाटत, ते रूप गळ्यातून निघून जात.
घरी सुद्धा बाहेर पडली घरी
संपलं. बाहेर आलं की बंद
चुलीत तिच्यावरून टाक.
घ्यायची. मग बघायचं, त्याचा आनंदात मन तल्लीन होत. मग कुठंच नाही जात. मला दर्शन झाले की मी येऊन पडले का रूम मध्ये, कुठे जा वाटत नाही. हा एकांत आवडतो. दोन दिवसाला बोललो, मला कुठलं काम नाही, शांत. कारण सवय तशी लागली म्हणजे उत्तम गतीला प्राप्त आले. ब्रह्मभावात ते सतत जागत राहिले. त्यांचा देहभाव त्याने संपून टाकला. बुद्धी ज्ञानाकडे आली, जी देहाकडे होती, जगाकडे होती, योगाकडे होती. चांगदेव योगी होते. मग देहाच्या शक्तीने तपानं योग तयार केला. योग मार्गावर होते, ज्ञान मार्गावर नव्हते. योग वेगळा, ज्ञान लोकांना कळतच नाही हो. कर्म काय, दान काय, ज्ञान काय, ध्यान काय, तप काय, सगळं अलग अलग अवस्था बुद्धीच्या.
ते लोक आलेले बघायले तिकडं आहे का कोणी आपलं.
अवधानात ना. आता पुढचं वाक्य आहे, जो केवढा आहे कोठे आहे, जो केवढा आहे, जो कोठे आहे. तुम्हाला मी आधी सांगितलं का, केवढा आहे जो कोठे आहे हे कोणत्या पुण्याने कळेल हे काय सांगता येत नाही. म्हणून सतत पुण्याचा साठा पाहिजे.
या अनुभवाच्या गोष्टी आहेत, शहाण्याच्या नाही. पवित्र अनुभवी असते चार वर्ग जगात आहेत. कोण कोण? शहाणे, वेडे, पवित्र, अनुभवी. तर आपण कशात बघतो? आपल्याला पवित्र मात्र ते छान वाटते, पण अनुभव किती मोठा. पवित्रतेच्या नंतर अनुभव आहे. शहाणं म्हणजे संसारातलं, वेड म्हणजे पागल, त्याला काहीच कळत नाही. आणि अनुभव म्हणजे भगवंताचा अनुभव बघणारे, पवित्र म्हणजे भगवंतात सवळवळ करणारे, मन शुद्ध नाही, अशुद्ध नाही, कधी कुणाबद्दल वाईट चिंता नाही, कुणाचा खेद नाही, कुणाला राग नाही, कुणाला शब्दाने बोलायचं नाही, कुणाला दुखवायचं पण नाही. ते पवित्र. पवित्र खिंडी बदल म्हणजे बामणासारखं पण नाही, सवळं घातलं, ओवळा झालं, टाकला टाकला टाकला, तसं नाही. तो धर्मशास्त्र आहे. हे भगवंताकडे जायचं तर पवित्र वस्त्राना आणि भगवंताला प्राप्त करायचं पवित्र मनानं. इथं वस्त्र पवित्र आहे, इथं मन पवित्र. हे सूक्ष्म बोलावंच लागतंय. पण काय झालं, मी अयोध्येला संकल्प सोडला, कारण ते ऑटोमॅटिक आशीर्वाद सफल होतो. जिथं स्वार्थ आहे तिथं तो थांबतो जरा कधी. कळत नाही तुम्हाला लोकांना. हो, धर्मशास्त्रात स्वीकारायचं तर मान्य करावं, पण एखादाच असतो तुमच्या गणेश गुरु सारखा, दिलं तरी खुश, नाही तरी पुरुष अनंत नाही. हे वाक्य महत्वाचे. अनुभवी पुरुष अनंत, शाने येडे भरतीला भरतीचे, समुद्राचे भरती मोठी. किती शाने पैदा होतील, किती येडे पैदा होतील, पण अनुभवी फार कमी. आता ऐका, म्हणजे अनंत म्हणजे मोजता येत नाही, अनेक म्हणजे एकापेक्षा अधिक. तार्किक म्हणतात. प्रमाणे श्रुतीचा अर्थ लावून बोलतात त्याला तार्किक म्हणतात. आता तत्वाचा अनुभव ज्याला आला असेल, तत्वाचा अनुभव ज्याला आला असेल त्याला अनुभव म्हणावे. अच्छा, तुम्हाला थोडं बोलते, हे तुम्हाला शब्द कळाले पण त्याचा विस्तार नाही कळाला. तत्वाचा अनुभव ज्याला आला असेल त्याला अनुभवी म्हणा. आता देहाचा अनुभव येणारा अज्ञानी म्हणावे, जगताचा अनुभव येणारा भ्रम भ्रमिष्ठ म्हणावे, विषयाचा अनुभव येणाऱ्याला विकारी म्हणावे. जेव्हा विषयाचा अनुभव येतो तो वृत्ती विकारात असतो. सुखदुःखाचा अनुभव येतो तो अंतःकरण सज्ज असतो, आणि भक्ताचा अनुभव असतो तिथं अंतःकरण बाधित असतं. जगताचा अनुभव असतो तिथं अविद्या सज्ज असते, आणि संतांच्या संगतीमध्ये खूप खूप पुण्य लागतं. तसं अनंत आनंद अनुभव येतो, पण तत्वाचा अनुभव वेगळा आहे.
देहाचा संबंध वेगळा आणि जगताचा आविष्कार वेगळा आहे. जगत दिसतंय त्याचा आविष्कार मायेमुळे, ते सत्ताहीन पदार्थ आहे, ते दृश्य आहे, ते त्रिपुटीच्या संबंधावर प्रगट झालेले आहे, त्या स्वतःचे स्थान नाहीये, तो त्या सत्तेवर अवलंबून आहे, मायेच्या स्वाधीन आहे, बुद्धी भगवंताच्या अधीन आहे. तर जगत तिथं काहीच काम त्रास देत नाही. जेव्हा बुद्धी भगवंतापाशी आहे तर जगताचं मिथ्यात्व, आणि जेव्हा बुद्धी देहात आहे तर जगताचं सत्यत्व आहे. हे पॉइंट लक्षात इथं काही हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, हे वेदाचं सामर्थ्य आहे, ही गुरुची शक्ती आहे, तपाची भक्ती आहे आणि वेदांताचे त्या अंतःकरणामध्ये परमात्म्याची प्रतीती आहे. हा वेदांत आहे भगवंताकडे नेतो, हा ग्रंथ आहे मनाला स्वच्छ करतोच, इथं अज्ञान मरतच, इथं स्वरूप बुद्धीमध्ये शिरतच आणि कोण तिला कळतच आणि ती भगवंत रूप होतीच आणि म्हणजे मनाची पांडुरंगाची स्थितीच. म्हणून लपलप नसते लागते. बघितलं का लपलप लपलप म्हणजे हे हा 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 बघा गोमाच्या इकडे तिकडे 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 शांतता नाहीच, कुठंच नीट नीट नाही ना, ना भक्ती नीट, ना विवेक नीट, ना अंतःकरण पवित्र, काहीच नाही. वाच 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 वाच. एकदा दर्शन झालं की मरून पडावं. तेव्हा त्याचा अनुभव ते घेतो. भगवंत बोलतात ते आम्हाला एवढं झटकन रचना पाठ करणं बोलून नाही, पाठ करून बोलते का मी? वाचून बघते का? आता राम आले, हा आले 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 चिंतन आहे, त्याची प्राप्ती म्हणजे बुद्धीचं मंथन आहे आणि त्याची स्थिती भोगणं म्हणजे मोक्षाचं साधन आहे श्रवण. कळतं का माती दगड काही सगळे एकच खिचडी टाका, आलू टाका, वांगे टाका, बटाटे टाका, पाका पाका करावं आणि आवरणाच्या मध्ये शिरावं आणि त्याला ब्रह्मरूप म्हणावं. काय पटेल <laughs> अज्ञानाला फाडावं, बुद्धीने मध्ये शिरावं, त्या स्वरूपाला बघावं आणि तिथे बुद्धीनं स्वतःला संपून टाकावं. ते थांबावं की ना, तुम्ही देहावर येत नाही. जेव्हा विद्या नष्ट होती, आवरण नष्ट होतं, भगवंत स्पष्ट होतं, बुद्धी तिथे एकरूप होती, तिथे आवरण संपलं, बुद्धी मध्ये गेली ना, अडवलं कोण राहिलंच नाही ना, आणि सरळ बुद्धी भगवंतात विलीन झाली आणि बाधित झाला व्यवहार मिथ्या ठरला आणि चौकड तो आहे असा अनुभव भोगला, संपला संसार भवसागर. त्या ओळखीला काय राहील आणि देहाला माझं म्हणल्यावर काय काय दुःख भोगायचं राहील आता. म्हणून न म्हणा देह माझा मग भरवसा पटेल, न म्हणा देह माझा मग भरवसा पटेल. आता पुढचा विषय घेऊ आपण. त्यांची पुन्हा लिस्ट आली, अजून भानगड नाही. जो कळला नाही तो आहे.
म्हणणारे शून्यवादी आहे. शून्यवादी आहेत ना? बुद्धी आत्मा शून्यवान तो त्याला म्हणला आत्म्याला शून्य आत्मा म्हणते. जो कसा तरी कळला असे आपण आहोत. तुम्हाला जसा जो आहे तसा कळला ना असे सांगणारे वेदांती आहे. तुम्हाला जो जसा आहे तसा सांगणारे फक्त वेदांती आहे. जो स्वरूप यथार्थ कळणे सहसा सोपे नाही. तुम्ही जोचा शोध लावा म्हणजे तुमचे स्वरूप तुम्हाला कळेल. तुम्ही जोचा शोध लावा म्हणजे तुम्हाला तुमचे स्वरूप कळेल. जो म्हणजे परमात्मा आणि हा म्हणजे अनात्मा. अनात्माशी संबंध करणाऱ्या विद्या भक्तीमध्ये प्रस्थापित केली, नाना जन्मामध्ये देहाची ओळख झाली, विषयाची संगती केली, संताला दूर केलं आणि अघोर पाप केलं, अज्ञानात जीवन केलं, दैव मृत्यूला आलिंगन दिलं, भगवंताला विसरून देहापाशी आली, त्याला जो कळाला नाही. मग जो कळायला संत लागतात. जो म्हणजे परमात्मा आणि हा म्हणजे अनात्मा. अनात्म्याचा वाद केला बुद्धीनं, ज्ञानानं, अभ्यासानं, तपानं, विवेकानं, अध्यात्माच्या ग्रंथानं हा अनात्मा बुद्धीतून बाहेर येतो, बाजूला जातो. जसं मला एक उदाहरण देते. आंबा पिकला, कोय अलग, माझा रस अलग, सालपट अलग, काय एक आहे? तुम्ही पिकेला आंब्याला हात लावा दबतोय ते, आणि कच्ची कैरीला कापत कापत नाही दबते का कच्ची? तसे संसारी कच्चे. आम्हाला म्हणलं का नाही कच्चा नामदेवा तू कच्चा आहे. कोण सकाळचा विषय सांगायचा काय थोडा. जेव्हा नामदेव माझा ते विषय संपला, टाइम झाला, ते कशासाठी बंद केला लवकर कळेल. जो कळला तर हे जग दिसणार नाही. थांबवा. जो जर कळला तर जग दिसणार नाही. मग जो म्हणजे कोण, जग म्हणजे कोण, मी म्हणजे कोण, देह म्हणजे कोण, वृत्ती म्हणजे कोण, दृष्टी म्हणजे कोण, विकार म्हणजे कोण, व्यवहार म्हणजे कोण, माया म्हणजे कोण, ईश्वर म्हणजे कोण, ब्रह्म म्हणजे कोण, सगळं सांगते तुम्हाला एका मिनिटात. आणि तुम्हाला जेव्हा उठायचं तेव्हा तुम्ही जाऊ शकता. ठीक करणार नाही. जो जर कळला तर जग दिसणार नाही, आणि जो जर कळला नाही तर जग दिसल्यावाचून राहणार नाही. अभि विषय ऐकायला नाही तर भगवंताचा संबंधच नाही, आणि जो जर कळला तर जग दिसतच नाही. आता जो म्हणजे परमात्मा. मग परमात्मा कळणं हा श्रवणाने, त्याची भेट बोधानं, त्याची प्राप्ती वेदानं, त्याचा अनुभव संतानं, आणि त्याचा स्वानंद त्याच्या ऐक्यानं. आता सांगा वाक्य एवढे. त्याच्या न कळण्यात जग दिसते, त्याच्या ज्याच्या न कळण्यात जग दिसते, व धर्म अधर्म टिकतो म्हणून जगात येतो. <laughs> धर्म अधर्म पाप पुण्य टिकून ते करतच राहते. त्याला कळालं, त्या कर्म कळालं, कर्म ते करता म्हणला, करताना पाप पुण्य झालं, ते साचलं, त्याला जगात अवस्था आली. मग त्याला कळालंच नाही तो.
परमात्मा नाही कळालं ते.
आणि तुम्हाला वाटतं का तीर्थयात्रा कळत होते? नाही, जास्त उडायचं नाही, फडफड फडफड फडफड.
कळत बी नाही, वळत बी नाही.
हा, ते फक्त सांगता बसू तुम्हाला कळत होतं, त्याचा दुसरा पर्यायच नाही. बिमारी मोठी एमडीच लागते.
मी केले म्हणून जाते, मी वर जाते.
हा, अरे समज में आहे का? समज में आहे. आता ऐका मस्त विषय. ज्याच्या ज्याच्या न कळण्यात जग दिसते, ज्याच्या ज्याच्या न कळण्यात जग दिसते, व धर्म अधर्म टिकतो म्हणून तो जगात येतो, हो जगात येतो म्हणून सुख दुःख भोगतो, सुख दुःख भोगतो म्हणून परस्पर संबंध आहे. संबंध इंद्रियाचा इंद्रियाचा जगता देवता. आता हे वाक्य डबल घेतो, फास्ट वाक्य.
नाही कळलं नाही.
त्याच्या न कळण्यात जग दिसते, हे परमा हे दृश्य, हो धर्म अधर्म टिकतो, जगात आहे, मी कर्मात आहे, कर्म करता आहे, पाप पुण्य, धर्म म्हणजे पुण्य म्हणजे पाप. आता धर्म अधर्म टिकतो म्हणून जगात तो येतो, व जगात येतो म्हणून सुख दुःख भोगतो, व परस्पर संबंध आहे. हे जग सुख दुःखावर जगले आहे. सुख दुःखाचे कारण स्वरूप न कळल्यामुळे टिकले. सुख दुःखाचे कारण काय? स्वरूप नाही कळालं. आता ऐका, मुक्त पुरुषाला सुख दुःखी असतात पण त्याचे कारण कळलेले असते. वाव, कधी कधी किती सुंदर येतात. कारण धर्म अंतःकरण धर्म जातो कुठं? सुख दुःख धर्म अंतःकरण उत्पन्न होतात जातात, त्याचे त्याच्या धर्मी अंतःकरण आहे, पण धर्म सुख दुःख आहे, धर्म धर्मी संबंध आहे, पण आमचा संबंध त्याच्याशी आहे.
आले का गेले का ते तर
सुख दुःख होतात पण त्याचं कारण पण कळते आम्हाला. सांगतात माऊली, ऐका, मुक्त पुरुषाला सुख दुःख असतात पण त्याचे कारण कळलेले असते. आणि तुम्हाला सुख दुःख होतात पण कारण कळलेलं.
बरं का?
आता हे धर्म अंतःकरणाचे येतं, त्याचं कारण अंतःकरण आहे, आणि तुम्हाला अंतःकरण मीच आहे, ते अंतःकरण यांचं बाधित. म्हणून अंतःकरण खोटं म्हणजे ते धर्म पण खोटे, पण तुमचं अंतःकरण बी खरं, ते सुख दुःख बी खरं. हे ज्ञानी अज्ञानाचा अंतर दोघांमधला फरक. आता ऐका, पुढे मस्त आहे. सृष्टी सुखदुःखावर जगली, सुखदुःख धर्म धर्मावर जगले. सृष्टी काय? सृष्टी जगत सुखदुःख धर्म धर्म, सुखदुःख पाप दुःख पुण्य सुख होते. ते कसं टिकले सुखदुःख? पाप आणि पुण्य, सुख धर्माधर्मावर टिकले. धर्माधर्म टिकतो. एक विषय बेटा, जगात येतो जगात येतो म्हणून सुख दुःख असा परत संबंध आहे. हे जग सुख दुःखात जगले आहे. सुख दुःखाचे कारण स्वस्वरूप न कळल्यामुळे टिकले आहे. सुख दुःखाचे कारण स्वस्वरूप न कळल्यामुळे टिकले. सुख होतात मी देह म्हणून आणि सुख दुःख संपतात मी आत्मा म्हणून. दोन वाक्य लक्षात ठेवा. सुख दुःख होतात मी देह म्हणून आणि सुख देह जात सुख दुःख जातात मी आत्मा म्हणून. दोन वाक्यात खूप पावर आहे. आता कसं विस्तार पुन्हा उद्या बघू. उद्या कशाला मी जास्त बसेल तर ओपन झाले तर छानच, कारण हे लोक पासष्ट मध्ये पण त्याचे कारण त्यांना कळले असते तर ते दुःख दुःखावर जगली, सुख दुःख धर्माधार जगले, धर्माधार न कळण्यावर टिकले जगले. आणि अशा रीतीने जगाचे मूळ उपादान न कळणे आहे. अशा रीतीने जगाचे मूळ उपादान न कळणे आहे. जगाचे मूळ उपादान काय आहे? न कळणे म्हणजे अज्ञान. जग म्हणजे काय? अज्ञानामुळे भासतं. जर अज्ञान संपलं जगत नाही, जगत दिसतो कसा आहे उद्या तुम्हाला सांगत. आता जग घालवायचे असेल तर प्रथम न करणे घालवा. तुम्हाला जग घालवायचं ना तर न करणं संपवा. न करणं गेलं की ते दिसतच नाही, जग वाटतच नाही, त्याच्यावर दुसरं कोणी भेटतच नाही, सगळा तोच आहे असा अनुभव होतो. प्रथम न करणे घालवा. जो कळला की जोचे न करणे राहत नाही. जो कळला परमात्मा की जोचे न करणे राहत, तत्कार्य जग राहत नाही, तत्कार्य जगत पण राहत नाही. तर आपण थांबू, तुम्हाला पण जायचं. श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज.